तर एकंदरच या मतदानाचा विचार केला तर तरुणांचा सहभाग वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. नवमतदारांचा कौल हा महायुतीला गेलेला पाहायला मिळतोय, तर ज्येष्ठांनी देखील महायुतीला साथ दिल्याचं दिसून येतंय. अन्य पक्षांचा टक्काही वाढलेला आहे. तर वयोगटानुसार कशी मतदानाची टक्केवारी आहे एकदा पाहूयात. महायुतीला 44% इतकं मत मिळालेलं आहे, म्हणजेच 2% वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. महाविकास आघाडीला 39% इतकी मतांची टक्केवारी आहे. वयोगटानुसार म्हणजे 18 ते 25 चा वयोगट पाहिला तर 5% घट आपल्याला पाहायला मिळते. वंचित आघाडीचा विचार केला तर 3% मतं मिळाले, ज्याच्यामध्ये 1% घट झालेली यावेळेस दिसून येते. तर इतरला 14% इतकी मतं मिळालेली, ज्याच्यामध्ये 4% वाढ यावेळेस झालेली दिसून येते. 26 ते 35 हा वयोगट जर विचारात घेतला तर महायुतीला 47% इतकी मतं मिळाली आहेत, म्हणजे मागच्या वेळेच्या तुलनेत 6% वाढ झालेली आहे. महाविकास आघाडीला 37% इतकं मतदान झालंय, मात्र 8% यावेळेस घट झालेली दिसून येते. वंचित आघाडीला 3% इतकी मतं मिळाली आहेत, तर इतरला 13% इतकी मतं मिळाल्याचं पाहायला मिळतंय. 36 ते 50 हा वयोगट जर लक्षात घेतला तर महायुतीला 50% इतकं मतदान करण्यात आलेलं आहे, याच्यामध्ये 6% वाढ झालेली यावेळेस दिसून येते. महाविकास आघाडीला 35% इतकं मतदान झालेलं आहे, ज्याच्यामध्ये 8% घट मागच्या वेळेच्या तुलनेत दिसून येते. वंचित आघाडीला 2% इतकं मतदान झालेलं आहे, मात्र 1% घट यावेळेस झालेली दिसून येते मतामध्ये. तर इतरला 13% मतं मिळालेली आहेत, 3% मतांमध्ये वाढ झाल्याचं दिसून येत आहे. 51 ते 60 हा वयोगट जर लक्षात घेतला तर महायुतीला 49% मतदान झालेलं आहे या गटाकडून, तर 4% मागच्या वेळेच्या तुलनेत वाढ झालेली आहे. महाविकास आघाडीचा विचार केला तर 38% मतदान झालेलं आहे, मात्र 6% मागच्या वेळेच्या तुलनेत घट झालेली आहे. वंचित आघाडीला 3% मतं मिळालेली आहेत आणि 1% वाढ झालेली आहे मतांमध्ये, तर इतरला 10% मतदान झालेलं आहे, 1% वाढ झाल्याचं दिसून येत आहे. 60 वर्षांपेक्षा अधिक म्हणजे ज्येष्ठ नागरिकांचं मतदान जर बघायला गेलं तर महायुतीला 47% मतदान झालेलं आहे, 4% वाढच झाली आहे. महाविकास आघाडीला 40% मतदान झालंय, मात्र 2% घटलं गेलंय मागच्या वेळच्या तुलनेत. वंचित आघाडीला 2% इतकं मतदान झालंय, तर इतरला 11% मतदान करण्यात आलंय.